आयुष्यातील काही अनमोल गोष्टी. नंबर एक, कोणीही तुमच्यावर केलेले उपकार कितीही छोटे असले तरीही कधीही विसरू नका आणि तुम्ही दुसऱ्यांवर केलेले उपकार कितीही मोठे असले तरीही कोणालाही सांगू नका. नंबर दोन, एक स्त्री मार सहन करू शकते, शिवीगाळ केलेली सहन करू शकते, परंतु काहीही चूक नसताना तिच्या माहेरच्यांचा केलेला अपमान नाही सहन करू शकत. नंबर तीन, निसर्गाचं हे चक्र कधीही एकसारखं नसतं. आज जर तुम्ही दुःखी असाल तर उद्या तुमच्या ओंजळीत सुख असेलच. नंबर चार, ज्या माणसावर आपण प्रमाणापेक्षा जास्त प्रेम करतो त्याच्याकडून कळत नकळत अपेक्षाही ठेवायला लागतो. मग तेव्हा आपण हा विचारही करत नाही की खरंच त्या व्यक्तीवर आपल्या अपेक्षाचं ओझं तर होणार नाही. त्यामुळे ज्या व्यक्तीवर प्रेम कराल तेव्हा तिच्याकडून जास्त अपेक्षा ठेवू नका. नंबर पाच, जेव्हा आपल्यावर वाईट वेळ असते तेव्हा गरज पडल्यावर कारणं देणारी आणि वाईट वेळेत टोमणे मारणारी आपलीच लोकं असतात. नंबर सहा, आपला आपल्या रागावर कंट्रोल हवा, कारण अतिरागाने जवळची नातीसुद्धा तुटू शकतात आणि गोड स्वभावाने परकी नातीसुद्धा जवळ येतात. नंबर सात, जेव्हा आपण चुका शोधतो तेव्हा समोरच्याच्या चुका आधी पाहतो, पण कधीतरी आपणसुद्धा चुकलेलो असतो. त्यामुळे चुका शोधताना कधीतरी स्वतःपासून सुरुवात करावी. नंबर आठ, जीवन जगताना गरजेनुसार जगा, कारण स्वप्न पूर्ण करण्यासाठी जीवन जगलात तर कधीही सुखी होऊ शकत नाही, कारण गरजा गरिबांच्या पण पूर्ण होतात, पण स्वप्न तर राजाचे सुद्धा अर्धवट राहतात. नंबर नऊ, मनुष्याला ह्या तीन गोष्टी जीवन जगू देत नाहीत. एक तन, दोन मन, तीन धन. तन म्हणजे शारीरिक सुख, मन म्हणजे परिवारात अडकलेली मोहमाया आणि धन म्हणजे गरिबी. नंबर दहा, खरा मित्र तोच जो वेळ प्रसंगी योग्य सल्ला देईल. चूक झालीच तर कानाखाली वाजवून चूक सुधारायला मदत करणारा. नंबर अकरा, लोक वाईट काम करताना देवाला घाबरतात, पण एक वेळेस देव तरी माफ करेल, पण तुम्ही केलेले कर्म तुम्हाला कधीही माफ करणार नाही. नंबर बारा, श्रीकृष्ण म्हणतात, कधीही जो योग्य असेल त्याच्या पाठीशी उभे राहा, भलेही मग तुम्ही एकटे असलात तरीही चालेल. नंबर तेरा, जीवनात जर तुमच्यावर कोणी जळत असेल तर खुशाल जळू द्या, कारण सतत जळणारी गोष्ट एक दिवस राख होतेच. नंबर चौदा, जीवनात ज्या व्यक्तीने खूप संघर्ष केलेला असेल त्या व्यक्तीचा अनुभव तर खूप मोठा असतोच, शिवाय अशा व्यक्ती मनाने देखील खूप चांगल्या असतात. नंबर पंधरा. आपल्याच लोकांची ओळख कधी होते? तर मुलाची ओळख त्याच्या लग्नानंतर, मुलीची ओळख तिच्या तरुणपणात, नवऱ्याची ओळख बायकोच्या आजारपणात, बायकोची ओळख नवऱ्याच्या गरिबीत, मित्रांची ओळख वाईट वेळेत, भावाची ओळख भांडणात, बहिणीची ओळख इस्टेटीत आणि मुलांची ओळख आईवडिलांच्या म्हातारपणात. नंबर सोळा. डोळ्यातलं पाणी आणि मनातील दुःख आईशिवाय कोणीही समजू शकत नाही. नंबर सतरा. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जो तुम्हाला रडवू शकतो तो तुम्हाला विसरू पण शकतो. नंबर अठरा. विश्वास हा छोटासा शब्द वाचायला सेकंद लागतो, विचार केला तर मिनिट लागतो, समजायला दिवस लागतो, पण विश्वास कमवायला मात्र पूर्ण जीवन लागतो. नंबर एकोणीस. जेव्हा घर आणि शेत रोडजवळ असतात तेव्हा त्याला किंमत असते, पण जेव्हा माणूस रोडवर असतो तेव्हा त्याला किंमतही नसते आणि त्याची काही ओळखही नसते. नंबर वीस. कोण काय करतं, कशासाठी करतं, कोणासाठी करतं, अशा प्रश्नांपासून तुम्ही जेवढे लांब राहाल तेवढे तुम्ही सुखी व्हाल. नंबर एकवीस. जेवढा तुम्ही स्वतःला वेळ द्याल तेवढ्याच जलद गतीने तुम्ही जीवनात पुढे जाणार. नंबर बावीस. जीवनात ह्या पाच गोष्टी कधीच तोडू नका. विश्वास, वचन, मन, नाते आणि मैत्री. कारण हे जेव्हा तुटतात तेव्हा आवाज नाही होत, पण दुःख मात्र खूप होतं. नंबर तेवीस. जीवनात ह्या तीन गोष्टी कधीही परत नाही आणता येत. एक, बोललेले शब्द. दोन, गेलेली वेळ आणि तीन, तुटलेला विश्वास. नंबर चोवीस. मनुष्याला त्याच्या वाईट काळातच देवाची आठवण होते. इतर वेळी मात्र माणूस त्याच्या अहंकारातच गुरफटलेला असतो. नंबर पंचवीस. मनुष्यासाठी सर्व दरवाजे बंद झाले तरीही एक दरवाजा कधीही बंद होत नाही, तो म्हणजे देवाचा. नंबर सव्वीस. अपेक्षा देवाकडून ठेवा, माणसाकडून नाही. एका व्यक्तीने देवाला विचारले, मी अपराधी आहे. देवाने उत्तर दिले, माफ करून टाकेन. त्या व्यक्तीने विचारले, मी खूप चिंतेत आहे. देवाने उत्तर दिले, मी तुझी चिंता हळूहळू कमी करेन. त्या व्यक्तीने पुन्हा विचारले, मी खूप एकटा आहे. देवाने उत्तर दिले, मी तुझ्याबरोबर कायम राहील.
त्या व्यक्तीने देवाला विचारलं, मी खूप उदास आहे. त्यावेळी देवाने सांगितलं, तू फक्त तुझं कर्म करत राहा, मी सदैव तुझ्यासोबत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.